अरे हा नुसता माझ्या व्हिडिओत येऊन स्वतःच प्रमोशन करत असतो.
Aarush Bedekar Goa trip टाका, तिथे माझा ब्लॉग येईल आणि त्याला सबस्क्राईब.
अरे नवीन कर ना ब्लॉग.
अगं तीन आहेत बाई, हे कळतं का तुला?
तीन ब्लॉग टाकलेस बाई.
मग
ही कुठली पद्धत आहे मेकअप करायची?
मी करू का माहितीये दादा, तुला मी एक मजा दाखवू का?
मेकअप नाही करतो येतो नाही.
गडबड गडबड गोंधळ गोंधळ खोड्या हजार मंडे टू संडे, तल्लक तल्लक अवखळ अवखळ मेंदूत हुशार अतरंगी फंडे, प्राणी झाडांनाही लागे त्याचा लळा, सगळ्यांमध्ये असूनही सगळ्यांहून वेगळा, नाती जोडणारा हा निरागस एक धागा.
प्राणी झाडांना सगळ्यांमध्ये एक हंड्रेड पर्सेंट हे तुला येणार नाही.
स्टार्टिंग सांग, बाकीचं अख्खं म्हणेन मी. गाडी समुद्रा त्याची होई होई, नाही
नाही खेद वाखंत.
आयडिया बघ माझ्याकडे.
कमाल आहेस तू दादा. नाच नाच नुसता व्हिडिओ मध्ये नाच.
एकामेका सह्य करू अवघे धरू सुबंत,
अरे कपडे कपडे
दादाचं साहित्य जर खराब झालं तर लय मारीन.
एकामेका सह्य करू अवघे धरू सुबंत.
ते लावायला लागेल ना त्याला.
Thank you दादा.
म्हातारीचा.
शिकता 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 शिकता.
काय वाटतंय तुम्हाला माहितीये का हिच्या नाटकाचं नाव काय? एक बोक्या सातबंडे करते आणि दुसरं जे नाटक आहे ना ते इंटर टॉन टॉन कॉइन कॉइन इंटेक कॉइन टेन असं नाटकाचं हिचं नाव आहे. सो ते प्लीज बघू नका.
It's intertwined equation.
आता हिचा जो नेक्स्ट व्लॉग येईल ना, ह्याच्यात मी हिला आधीच फोन करून विचारणार आहे, सांगणार आहे की गाय तुम्हाला विचारायला हिच्या नाटकाचं नाव काय, तुमच्या लक्षात राहतंय का बघू.
काय विचार, मी तुम्हाला विचारणार आहे, मी तुम्हाला सांगणार आहे.
सगळ्यांनी खाली कमेंट करायची हिच्या नाटकाचं नाव. आधीच सांगतोय, इंटरट्वाइन इक्वेशन्स, इंटरट्वाइन इक्वेशन.
टॉईंग टॉईंग नाही ते.
गाईज माझा खूप हात भाजलाय, काय करू, मला खूप दुखतोय.
दोन रुपयाचा अभिनय, दोन रुपये
मला काढायचं कसं? बेबी ऑइल असं टाकायचं.
हम्म, खाली नको सांडू.
खाली.
Bye, see you, tata, will meet you soon.